मस्त सगळ्यांची आवडती मुगडाळ भजी परफेक्ट कुरकुरीत आणि रंग न बदलता कशी बनवायची आपण बघणार आहोत, जशी बाहेर विकत मिळते. त्याच्यासाठी टिप्स पण आपण बघणार आहोत की काय काय करायला पाहिजे. मुगडाळ मी 1 कप साधारण 1 तास मी भिजत घातली आहे स्वच्छ धुवून, आणि तिला मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला दरदरीत वाटायचं आहे, मऊ वाटायचं नाही. मऊ वाटलं की तुमची मुगडाळची भजी कुरकुरीत होणार नाही. तर आता मी पहिले ती सगळं अजिबात एक थेंब पण पाणी नाही घालायचं आहे. मुगडाळीत मुळातच असं पाणी असतं, त्यामुळे पाण्याची अशी वेगळं घालायची गरज नाही. पाणी घातलं तर भजी बाइंड नाही होणार गोल. कडीपत्ता बारीक चिरलेला, 2 हिरव्या तिखट मिरच्या बारीक चिरलेल्या, आलं 1 इंच, काळी मिरी पाव चमचा, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग, मीठ चवीनुसार. डाळ आपली वाटून झाली आहे, दरदरीत वाटली आहे, जराही तिला मऊ असं केलेलं आहे, जस्ट असं फिरवून फिरवून बंद चालू बंद मिक्सर केला आहे. त्या मोठ्या हिरव्या मिरच्या तळून आपण घेणार आहोत, पोपटीवाल्या, त्या तिखट कमी आहेत. त्याच्यामध्ये तळून मस्त मीठ आणि चाट मसाला घालून भजीबरोबर खाण्यासाठी. तर आता जिरे, हिंग, काळी मिरी क्रश केली आहे, क्रश करायची जाडसर, आणि थोडीशी पाव चमचा बडीशेप घातली आहे, कारण दाताखाली आल्यावर ना बडीशेप चव चांगली लागते. कडीपत्ता, 2 तिखट हिरव्या मिरच्या, आलं, मिरची तुम्हाला तिखट भजी कशी हवी त्याप्रमाणे सगळं मी बारीक चिरून घातलं आहे. मिक्सरमध्ये डाळीबरोबर काही ॲड केलं नाही आहे, कारण ते दाताखाली आल्यावर क्रंची छान लागतं. आणि आता ही छान एकजीव करायचं आहे, फेटायचं नाही आहे. हळद नाही वापरली आहे, हळदीने भजी काळपट होतात, रंग लगेच लाल येतो आणि मग तो रंग बदलतो. मूगडाळीची भजी म्हणजे ती पिवळीच पाहिजेत, त्यामुळे हळद वापरायची नाही आहे, सोडाही नाही वापरायचा आहे. मस्त आपली भजी बघा गोल गोल परफेक्ट येणार, बाहेर जशी आपण विकत घेतो तशी, आणि चवीला पण अप्रतिम. त्याच्यामध्ये ट्विस्ट मी केला आहे बडीशेप आणि काळी मिरी क्रश. आता तेल कडकडीत तापलंय आणि आपण पाण्यामध्ये हात बुडवून त्याचे गोल गोल असं ऑटोमॅटिक ते तेलात सेट होतात, गोळे गोल गोल होतात.
तेल कडकडीत तापल्यानंतर गॅस एकदम बारीक नाही करायचा आहे, मीडियम टू हाय ठेवायचं आणि त्याच्यावरती आपण ते भजी तळून घ्यायची. आणि टाकल्यानंतर हलवत राहायचं आहे गोल गोल, म्हणजे ती एका बाजूने लाल किंवा असं रंग नाही बदलत, सगळ्या भज्यांना एकसारखा रंग येतो. मग तुम्ही सॉसबरोबर का ग्रीन चटणीबरोबर का कसंही, आपण हिरव्या मिरच्या पोपटीवाल्या आणल्या त्या तळणार आहोत, त्या आपण कशा तळायच्या ते सुद्धा बघणार आहोत आपण, कारण बऱ्याचदा कडकडीत तेलात मिरच्या टाकल्यानंतर फुटतात आणि उडतात, तर ते आपण बघणार आहोत की त्या न फुटता कशा आपण तळायच्या. आता ही हलवून सतत असं हलवत राहायचं आहे म्हणजे, आणि छान अशी मीडियम टू हाय गॅसवरती आपण ती तळून घेणार आहे. रंग बदलायचा नाही आहे, एकदम लाल काळपट नाही करणार आहे, थोडासा गुलाबी रंग आला की आपली भजी तयार आहेत खाण्यासाठी आणि क्रिस्पी होतात मस्त. आपली सगळी भजी तळून झाली आहेत. आता आपली मिरच्या गॅस बंद करायचा आहे आणि झारा लगेच टाकल्या टाकल्यावर झारा ठेवायचा आहे, परत हलवायचं आहे, परत झारा ठेवायचा आहे, फुटून उडू नये म्हणून खूप तळायच्या नाही आहेत, गॅस बंदच ठेवायचा आहे. आणि त्या आपल्या मस्त कोवळ्या असतात पोपटी मिरच्या, पटकन तळून होतात. रंग थोडासा बदलला की त्याच्यावरती चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर बारीक मीठ घालून टॉस करायचं आहे की आपली मूग भजी आणि मिरची तळलेली तयार आहे चहाबरोबर आस्वाद घेण्यासाठी.